मला धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे ह्यांच्या मार्फत त्यांच्या नोकरांनी फसवणूक केलेली आहे आणि त्यांचा आशीर्वाद असल्याशिवाय ही जागेची फसवणूक झालेली नाही. कारण गट नंबर 240मध्ये 63.50 आर माझी जमीन होती. त्यातली 27 गुंठे जमीन, 27 आर जमीन ही माझी शासनाच्या रोड वाइंडिंगमध्ये गेली. त्याचा मुआवजासुद्धा मला कमी मिळालेला आहे. आणि 36 आर जी जमीन होती, त्या 36.50 आर जी जमीन होती त्याच्यामध्ये माझ्याकडनं जबरदस्तीने रजिस्ट्री लावून घेतलेली आहे. धनंजय मुंडेचा नोकर गोविंद बालाजी मुंडे यांनी मला परळीला जबरदस्तीने घेऊन आला आणि त्यांनी म्हणजे येण्यास भाग पडलं आणि त्यांनी वनसुया हॉटेलमध्ये आम्हाला ठेवलं. तिथून बाहेर पडू दिलं नाही. डायरेक्ट 11 वाजता आम्हाला त्यांनी रजिस्ट्री ऑफिसमध्ये बोलवलं, रजिस्ट्री लावून घेतली. रजिस्ट्रारसुद्धा काहीही बोललं नाही. वातावरण एकदम संशयास्पद होतं ऑफिसचं. त्याच्यामुळे आम्हाला लगेचच सह्या झाला झाला त्यांनी बाहेर काढलं, त्याच्या घरी नेलं, जेवू घातलं गोविंद बालाजी मुंडेंनी आणि तिथे ब्लँक 100 रुपयाच्या ब्लँक पेपरवर आमच्याकडनं सह्या घेतल्या तिघांच्या. आणि त्याचा जाब विचारला असता तो ओरडला आणि त्यांनी सांगितलं, तुम्हाला धनुभाऊ आणि पंकजाताई इथून परळीतून बाहेर जाऊ देणार नाही, तुम्ही सह्या नाही केल्या तर. आणि आमच्याकडनं सह्या करवून घेतल्या. आणि त्यानंतर आम्ही कसं बसं तरी त्याला म्हटलं आम्हाला सोड, तर त्यांनी 5 वाजता आम्हाला गाडीने घरी आणून सोडलं. 22 लाख रुपये आम्हाला त्याचा मुआवजा दिला 36.50 आरचा, जो की 3.5-3 करोड आहे. त्यानंतर आम्हाला कळलं की जी ब्लँक पेपरवर सह्या करून घेतल्या होत्या त्याच दिवशी रजिस्ट्रीच्या दिवशीच इस्सार पावती केली होती आणि त्याच्यावर पैसे दिलेले आहेत, काही पैसे 1 महिन्याने देणार आहेत असं त्याच्यात लिहिलं होतं. हे आम्हाला महिनाभराने कळलं, कारण आम्ही पाठपुरावा केल्यानंतर आम्हाला त्या पेपरचा स्क्रीनशॉट मोबाईलवर पाठवला होता. तो सुद्धा कॅन्सल करून पाठवला, कारण जर आधी पाठवला असता तर त्याची मुदत जी महिनाभराची होती ती त्याला व्हॅलिड राहिली असती. म्हणून त्यांनी आम्हाला नंतर मुदत संपल्यावर तो पाठवला, म्हणजे ते कॅन्सल झालं होतं. आणि आम्हाला 22 लाखातून त्यांनी जेव्हा संध्याकाळी सोडायला आला होता त्यावेळेला त्यांनी धनंजयच्या रेस्ट हाऊसवरचं पत्र घेतलं, धनंजयच्या बंगल्यावरून. तो ठाणे रेस्ट हाऊसमध्ये राहिला आणि सकाळी उठून आमच्या घरी आला. पैसे आम्हाला, मला 1 लाख रुपये आत्ता काढून द्या म्हणला. माझा मुलगा घाबरला होता, त्याने 1 लाख रुपये काढून दिले, कारण तो त्याशिवाय जायला तयार नव्हता. आणि 1 लाख रुपये घेऊन निघून गेला आणि 21 लाख रुपये आज माझ्या अकाउंटला तसेच्या तसे पडलेले आहे. रजिस्ट्री कॅन्सल करण्यासाठी मी 18 ऑक्टोबर 2024 रोजी आंबेजोगाई कोर्टामध्ये दावा टाकलेला आहे आणि हा दावा चालवण्यासाठी माझे वकील चंद्रकांत ठोंबरे याच्यावर सगळं कामकाज बघतायत. स्पेशल सूट नंबर 61 आहे आणि 2024चा हा दावा आहे. 25 ऑक्टोबरला ह्याच्यावर नोटिसा गेलेल्या आहे. यामध्ये धनंजयचं सुद्धा नाव आहे आणि 28 नोव्हेंबर 2024 ही पहिली तारीख पडलेली आहे. माझ्या आता उस्मानाबाद चक्रा संपल्या असून मला आता आंबेजोगाईच्या चक्रा मारायच्या आहेत आणि मला न्याय मिळवून घ्यायचा आहे.
तत्पूर्वी धनंजयला कुठे सुदबुद्धी झाली, काही सुचलं तर तो सेटलमेंटला आला तर मी सेटलमेंट करायला तयार आहे. आणि ह्या जागेला आम्हाला त्यांनी फसवून आमच्याकडनं ही जागा जी घेतलेली आहे ही प्रॉपर त्यांनी रजिस्ट्री फसवणूक केली आणि हे क्रिमिनल दावा हा ह्याचा मी होतो आणि त्यासाठी मी पोलीस कंप्लेंटमध्ये सुद्धा लिहिलेलं आहे की याची चौकशी करण्यात यावी आणि त्यांना त्यांच्यावर अर्ज केलेला आहे. त्या अर्जाची कार्यवाही सुद्धा अजून झालेली नाही. एक महिना होईल आता या 18 तारखेला. आणि जर ह्या पोलीस खात्याने कार्यवाही केली नाही तर मी बीडला जाऊन SP कडे जाऊन भेटणार आणि त्यांना ह्याच्यावर जाब विचारणार आहे. आणि जर यांनी तिथेही मदत घेतली नाही तर मी हायकोर्टात जाईन आणि ह्याच्यावर न्याय मिळवून घेईन. सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की मी आंबेजोगाईला आता येत राहणार आहे. माझे मुलं दोघं घरात एकटे असणार आहे. मुलगा नोकरीला असतो, मुलगी पण नोकरीला असते. मी एकटी जाणं येणं करते. आमच्या तिघांच्या जीवाला काही बरं वाईट झालं तर पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, त्याचे सगळे ते आजूबाजूचे दोघांचे चमचे, PA, वाल्मिकण्णा आणि हे सगळे जबाबदार राहतील, हे मी तुम्हाला अगदी जबाबदारीने सांगते. कारण ह्यांना कुठेही माणुसकी नाही. बहीण भावंडांना यांच्यापेक्षा कितीतरी चांगले पटीने गोपीनाथराव होते. गोपीनाथराव तळागाळातून वर आल्यामुळं त्यांना नात्यांची जाण होती, राजकारण त्यांचं स्मूथली होतं. ह्यांच्यासारखं दंडेलशाही, दडपशाहीचं राजकारण ते खेळत नव्हते. त्याच्यामुळे हे दोघंही बहीण भाऊ त्यांच्या नावाचा गैरवापर करून सगळं धाक दपटीने लोकांच्या जागा आजही माझ्यावरही आज वेळ आलेली आहे, तर सामान्य जनतेवर काय वेळ आली असेल ह्याचा तुम्ही विचार करू शकता. एवढ्या यांची दंडेलशाही झालेली आहे. परळी हे स्वतःचंच घर समजतात आहे ते. परळीमध्ये शासनही स्वतःच समजतात आहे. मंत्रालयामध्ये ह्याच्यावर मी आवाज उठवणार आहे आणि मंत्रालयात अधिकाऱ्यांना, मंत्र्यांना सांगणार आहे, शिंदे साहेबांना पण जाऊन सांगणार आहे. पुढे भविष्यात तेच मुख्यमंत्री होतील हाही मला विश्वास आहे आणि त्यांना मी जाऊन सांगणार. आणि ह्याच्यावर तुम्ही तोडगा काढा की राजकारणी लोकांच्या घरात अधिकारी लोक येऊन कामं कसे काय करू शकतात. धन्यवाद.
त्यांच्या पक्षाच्या वरिष्ठांना वगैरे कोणाला ही बाब कळवली का तुम्ही?
नाही, त्यांच्या पक्षाच्या वरिष्ठांना वगैरे काही कळवलेली नाही आहे, पण काही पॉलिटिकल लोक जे माझ्या संपर्कात होते त्यांच्याशी मी जेव्हा चौकशी केली, ह्यावर काही होऊ शकतं का, तुम्ही समजावून सांगू शकता का, तर ते मला म्हणले धनंजयला तुम्ही जेव्हा 1.5-2 वर्ष फॉलोअप करून तो तुम्हाला न्याय मिळवून देऊ शकत नाही, तर त्यासाठी तुम्ही सेकंड ऑप्शन वापरा. तर सेकंड ऑप्शन ही न्यायालयाची पायरी आहे आणि ती मी चढली आहे ऑलरेडी. त्यामुळे त्याला थोडंसं जरी वाटत असेल आणि तर त्यांनी माझ्यासोबत सेटलमेंटला यावं. आणि हेही मी पहिलेही त्याला म्हणत होते, जेव्हा त्यांनी रजिस्ट्री कॅन्सलेशनचं म्हटलं होतं तर मी त्याला म्हटलं होतं तुझ्या घरात येतात तर माझी पण रजिस्ट्री कॅन्सल करून दे, तर त्यावेळेला तो तयार नव्हता आणि आताही सेटलमेंटसाठी तयार नाही आहे.
त्याचे भाऊ मग माझ्या नंतर लक्षात आलं की हाच त्याचा सूत्रधार आहे. जर हाच चोर आहे तर चोराला आपण न्याय कसा मागू शकतो? न्यायालयात न्याय मागू शकतो आपण, न्यायालयात न्याय मिळू शकतो, पण एका चोराकडे न्याय मिळू शकत नाही. त्याच्यामुळे ह्याच्याकडे न्याय मागण्याला अर्थ नाहीये. ह्याला जर काही वाटत असेल नातेवाईकांना आपण फसवतो आहे, तर हा समोरून येऊन माझ्याशी सेटलमेंट करू शकतो, त्याला मी तयार आहे.